नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण सहा ते सहा टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. आता बघू शकाल तुम्ही, दोन आणि एक टिपके सोडलेला आहे. त्यानंतर तीन टिपक्याला मी एक रेष सोडून घेतलेला आहे चारी बाजूला. त्याच्यानंतर वरच्या बाजूला दोन टिपक्याला आपल्याला जोडून घ्यायचं आहे. क्रॉसमध्ये आजूबाजूला दोन रेष सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक रेष सोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि चारी बाजूला मी अशा प्रकारे चार बॉक्स तयार करून घेत आहे. आता चारी बाजूचा आपला बॉक्स तयार झालेला आहे, बघू शकाल. आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी पिवळा रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही रंग घेऊ शकता. मी पिवळा रंग घेतलेला आहे. पूर्णपणे आपण चारी बॉक्समध्ये पिवळा रंग भरून तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि आता चारी बॉक्समध्ये आपण पिवळा रंग भरून तयार करून घेऊया. खूप सुंदर दिसतोय. श्री रामकृष्ण तुळस रांगोळी आहे, तुम्ही नक्की काढून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. अगदी कमी टिपक्यांचा, अगदी कमी जागामध्ये बसणारा रांगोळी, अगदी छोटी रांगोळी आहे. आणि आता पूर्णपणे आपण पिवळा रंग भरून तयार करून घेऊया. चला आता आता आपला तिन्ही बॉक्समधला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ही शेवटची सुद्धा आपण सेम असंच प्रकारे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता आपलं चारी बॉक्समधला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही चारी बॉक्समधला रंग किती सुंदर दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये चार टिपके दिसतो आपल्याला, ते चार टिपकेला आपल्याला क्रॉसमध्ये दोन रेष सोडून घ्यायचा आहे आडवं. आणि आता त्याच्यानंतर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि बॉक्सला जोडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला दो प्रत्येक बॉक्सचं स्वस्तिकला जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा आपला एक छान सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी स्वस्तिकच्या आतमध्ये चॉकलेटी रंग भरून घेत आहे. पूर्णपणे आपण चारी बॉक्समध्ये चॉकलेटी रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल तुम्ही, आता स्वस्तिकमध्ये मी रंग भरून तयार करून घेत आहे. ह्याच्या आतमध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी चॉकलेटी रंग घेतलेला आहे. आपण चारी बॉक्समधला रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता ही रांगोळी पूर्ण तयार झाल्यानंतर खूप सुंदर दिसतोय तुळस रांगोळी. तुम्ही नक्की काढून बघा. ही तुळशीच्या वृंदावन खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे आणि अगदी सोपी रांगोळी आहे. ज्यांना काढता येत नाही त्यांनी अगदी आरामाने काढू शकतात, एवढं सोपी रांगोळी आहे, आपल्याला काहीही अवघड नाही. आता बघू शकाल आपलं चारी बॉक्समधला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू किती सुंदर दिसत आहे, आता बघू शकाल तुम्ही. आणि आता प्रत्येक आपल्याला बॉक्सच्या खालच्या बाजूला तीन तीन टिपके उरलेला आहे प्रत्येक. आता बघू शकाल पिवळ्या रंगाच्या वरच्या बाजूला आपल्याला तीन तीन टिपके उरलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी स्वस्तिकच्या मध्ये सेंटरमध्ये चार टिप पिवळ्या रंगाचे टिपके ठेवत आहे, थोडंसं प्रेस करून घेत आहे. आता चारी बाजूचं आपलं टिपके ठेवून प्रेस करून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपला तीन टिपके दिसतोय तिथं मी तीन क्रॉसमधलं रेष ओढून घेत आहे. आता प्रत्येक बाजूला आपल्याला अशाच प्रकारे आपण रेष ओढून तयार करून घेऊ चारी बाजूला. आता चारी बाजूला मी रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि आता आपल्याला इथं तुळस काढून घ्यायचं आहे. आणि आता रेष ओढून घेतल्यानंतर आपल्याला अगदी छोटंसं आपल्याला पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल आपला तुळस तयार होतोय. आणि आता बघू शकाल पाना काढल्यानंतर आपला तुळस किती सुंदर दिसत आहे. आणि आता चारी बाजूला आपण तुळस काढून घेतलेला आहे आणि आता किती सुंदर दिसणार आहे. बघू शकाल आता किती सुंदर दिसत आहे. आणि आता ह्याच्यामध्ये रंग भरल्यावर अजून खूप सुंदर सुरेख दिसतोय. आणि आता चारी बाजूचा आपला तुळस असंच प्रकारे आपण काढून तयार करून घेऊया. आता बघू शकाल आता वरच्या बाजूचे सुद्धा मी अशाच प्रकारे तुळस काढून तयार करून घेत आहे. अगदी छोटंसं आपल्याला आजूबाजूला पाना काढून घ्यायचा आहे, गोल आकाराने आपल्याला पाना काढून घ्यायचा आहे. आणि आता आपला ही दुसरी तुळससुद्धा तयार झालेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या बाजूचे सुद्धा आपण अशाच प्रकारे अगदी गोल आकाराने आपण तुळस काढून तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आवडले तर एक लाईक नक्की करा. आणि आता आपला वरच्या बाजूचे सुद्धा तुळस आपला तयार झालेला आहे. आणि आता खालच्या बाजूला सुद्धा आपण सेम असाच प्रकारे अगदी छोटंसं गोल आकाराने आपण तयार करून घेऊया. आणि आता ही पूर्ण तयार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये रंग भरून घेऊया. मी याच्या आतमध्ये हिरवा रंग घेत आहे. आणि आता आपला ही सुद्धा तुळस आपला तयार झालेला आहे. बघू शकाल आता चारी बाजूचा आपला तुळस किती सुंदर दिसत आहे. आणि आता मधला सेंटरमधला आपण रंग भरलेला तरी किती सुंदर अप्रतिम दिसायला लागले. आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी अगदी छोटंसं अगदी लाईट हिरवा रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता, डार्क पण घेऊ शकता. मी लाईट रंग घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये डार्कसुद्धा खूप सुंदर दिसतोय, त्यामुळे तुम्ही डार्क हिरवा रंग पण घेऊ शकता. मी लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. आणि आता आपला वरच्या बाजूचा तुळस तयार झालेला आहे. आणि आता चारी बाजूचा आपण अशाच प्रकारे भरून तयार करून घेऊया. चला आता खूप सुंदर दिसणार आहे. पूर्ण तयार झाल्यानंतर तुम्ही नक्की काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा प्रकारे तुम्ही दाराबाहेरसुद्धा कधी तुम्हाला काढावंसं वाटले की तुम्ही काढू शकता. अगदी छोटी कमीत कमी जागांमध्ये बसणारी रांगोळी छोटी रांगोळी आहे. आणि आता वरच्या बाजूच्या दोन्ही तुळसचे रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता खालच्या बाजूचे सुद्धा आपण भरून तयार करून घेऊया. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे रांगोळी हवे ते सुद्धा कमेंट करून कळवा, काढून दाखवायचा मी प्रयत्न करेल. तुम्हाला छोटी रांगोळी हवी आहे का मोठी रांगोळी, तुम्हाला कोणत्या प्रकारचे रांगोळी आवडतोय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा, मी काढून दाखवायचा प्रयत्न करते. आणि आता तिन्ही बाजूचा आपला तुळस काढून तयार झालेला आहे. ही सुद्धा आपलं शेवटचे सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेत आहे. आता किती सुंदर दिसायला लागले बघू शकाल तुम्ही, आपलं तुळस किती सुंदर दिसतोय. आणि अशा प्रकारे तुम्ही गुरुवारी सुद्धा काढून घेऊ शकता तुळस रांगोळी, खूप सुंदर दिसतोय. आणि आता आपलं प्रत्येक बाजूचे तुळस तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपण मध्ये आत्ता मध्ये सेंटरमध्ये मी एक पिवळ्या रंगाचे टिपके ठेवत आहे, त्यानंतर मी एक लाल रंगाच्या टिपके ठेवून घेत आहे. आणि आता हे पूर्ण तयार झाल्यानंतर मी प्रत्येक आपल्याला चारी बाजूला बॉक्स दिसतोयमध्ये सेंटरमध्ये, तिथं तीन बॉ टिपक्या ठेवून मी प्रेस करून घेत आहे. आता चारी बाजूला आपण टिपक्या ठेवून प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं टिपक्यासुद्धा तया-, ठेवून तयार झालेलं आहे चारी बाजूचं. आणि आता ह्याच्यानंतर मी आता तुळशीमध्ये सेंटरमध्ये सुद्धा पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. आता ह्याच्यानंतर लाल रंगाचे टिपके ठेवत आहे ह्याच्या आतमध्ये. आता बघू शकाल किती सुंदर आपलं तुळस दिसून येत आहे. आणि आता चारी बाजूचे तयार झालेलं आहे. आता ह्याच्यानंतर मी एक सुंदर छान फुलं काढून घेत आहे. आता पिवळ्या रंगाच्या टिपक्या ठेवलेला आहे त्याच्या वरच्या बाजूला. आणि आता चारी बाजूला मी पांढरे रंग फुलं काढून घेत आहे. छान सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आणि असंच प्रकारे आपण ही बाजूला सुद्धा करून तयार करून घेऊया. फक्त आपल्याला एक मोठी टिपके ठेवायचं आहे, त्यानंतर बोटाच्या सहाय्याने आपल्याला आतमध्ये ओढून घ्यायचं आहे. आणि आता आपलं ही एक फुलं तयार झालेलं आहे. आणि आता खालच्या बाजूला सुद्धा असंच प्रकारे आपल्याला फुलं तयार करून घ्यायचं आहे. टोटल मी सात टिपक्यांचं एक फुलं तयार करून घेतलेलं आहे. आणि आता आपलं टिप चारी बाजूचं आपलं टिपक्यांचं फुलं तयार झालेलं आहे. त्यानंतर मी पिवळ्या रंगाचे एक टिपक्या ठेवलेला आहे त्याच्या आतमध्ये आणि त्याच्या आतमध्ये नंतर लाल रंगाचे टिपक्या ठेवून तयार करून घेत आहे. आणि ते किती सुंदर उठून दिसून येतोय. आता बघू शकाल तुम्ही आपलं फुलंसुद्धा किती सुंदर दिसत आहे त्याच्या आतमध्ये आजूबाजूचं. आता आपला ही रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला? आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करून कळवा. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर सुरेख रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.